भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने दिनांक 28 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजताच्या सुमारास आयोजित नमो मॅरेथॉन स्पर्धेला वर्धा शहरात भरघोस प्रतिसाद लाभला. युवक, युवती, बालक तसेच ज्येष्ठ नागरिकांचा स्पर्धेत उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. स्पर्धेची सुरुवात न्यू इंग्लिश हायस्कूल येथून करण्यात आली. पालकमंत्री पंकज भोयर व आंतरराष्ट्रीय माजी क्रिकेटपटू केदार जाधव यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून स्पर्धेचा शुभारंभ झाला. यावेळी पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांचीही विशेष उपस्थिती होती. मॅरेथॉनचा मार्ग शिवाजी चौक, आर्वी नाका मार्गे ITI टेकडीपर्यंत होता. स्पर्धेनंतर तालुका क्रीडा संकुल येथे विजेत्यांना बक्षिसे देण्यात आली. या स्पर्धेत वर्ध्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. विविध वयोगटातील धावपटूंमुळे शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते.
वर्ध्यामध्ये देखील आपण याचं आयोजन करतो आहे आणि हे आयोजन संपल्यानंतर जिथे आपण जाणार होतो ते म्हणजे शासकीय ITI टेकडीजवळ जे नवीन तालुका क्रीडा संकुल तयार झालेलं आहे त्याचं उद्घाटन देखील आपण आज सन्मान्य केदारजी जाधव यांच्या हस्ते करणार आहोत. खेळाच्या वेगवेगळ्या सोयी आणि सुविधा आपल्या जिल्ह्यामध्ये तयार झाल्या पाहिजे याच्याकरता आपण मागच्या 10 वर्षापासून सतत प्रयत्न करतो आहे. त्याच माध्यमातून जिल्हा क्रीडा संकुलाच्या नवनिर्मित तिथे नवनिर्मितीचं काम देखील आपण सुरू केलेलं आहे. अनेक योजना क्रीडा क्षेत्राशी निगडीत आपण वर्धा जिल्ह्यामध्ये तयार करतो आहे. याच्याकरता विशेष मी आभार व्यक्त करेन रोमी भिंदर यांचं की ज्यांनी तळेगाव सारख्या भागामध्ये येणाऱ्या काळामध्ये वर्धेचं नाव लौकिक होण्याकरता वर्धा स्पोर्ट्स टुरिझम हा एक प्रकल्प हातात त्या ठिकाणी घेतलेला आहे, ज्या माध्यमातून वर्धा जिल्ह्यासोबतच अमरावती जिल्हा आणि नागपूर जिल्ह्याच्या युवा खेळाडूंकरता नवीन क्रीडा क्षेत्रातल्या सुविधा त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी तयार होतील. मी या ठिकाणी त्यांना आश्वस्त करतो की ह्या प्रकल्पाकरिता जी जी मदत सरकारच्या वतीनं असो किंवा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं होतो ती मदत आपण त्या ठिकाणी उपलब्ध करू. आज या धकाधकीच्या काळामध्ये आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये व्यस्त असताना आपण शिक्षणात असो, आपल्या उद्योगामध्ये असो किंवा आपल्या कुठल्या इतर वेगळ्या व्यवसायामध्ये असो, या याच्यामध्ये व्यस्त असताना स्वतःच्या आरोग्याकरिता निश्चितचपणे क्रीडा क्षेत्राचं महत्त्व देखील तेवढंच वाढलं पाहिजे. आणि आज सांगताना आनंद होतो की सुनैना डोंगरे सारखी आपल्या वर्धासारख्या छोट्या जिल्ह्यातली, त्यातही सेलू सारख्या गावातली एक मुलगी स्वतःच्या भरोशावर, स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या मेहनतीवर अमेरिकेसारख्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी गोल्ड मेडल आपल्या वर्धेकरिता आणते, तर निश्चितपणे तिचं देखील अभिनंदन केलं पाहिजे. माझी अपेक्षा आहे की निश्चितपणे याच पद्धतीची कठोर मेहनत घेऊन आपल्या वर्धेत अनेक वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे क्रीडापटू निश्चितच आपल्या शहराचं, आपल्या जिल्ह्याचं, आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं आंतरराष्ट्रीय पातळीवर नाव लौकिक करतील, याच्याकरता मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांचं मनपूर्वक अभिनंदन करून या स्पर्धेला मी माझ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भारतीय जनता युवा मोर्चा वर्धा जिल्हा द्वारा आयोजित खुली मॅरेथॉन याचा आज उद्घाटन सोहळा प्रकरणी मला आज इथे आपले माननीय लाडके आमदार डॉक्टर पंकज भाऊ भोयर यांनी मला इथं निमंत्रित केलं, त्याबद्दल मी तुमचं पहिल्यांदा धन्यवाद. जयंत कावळे सर, वैशालीताई येडवार, पंकज खोडे, निळेश पोळेकर, अशोक खोजे, आज तुम्ही सगळे इकडे आलात आणि खास करून जे स्पर्धक आहेत, जे ह्या मॅरेथॉनमध्ये पळणार आहेत, मला वाटते या सगळ्यांसाठी मला एक दोन गोष्टी सांगायच्या आहेत. खास करून तुमच्यातले जे तरुण आहेत, मला बरेच इथे तरुण दिसत आहेत, यंग मुलं आहेत, शाळेमधले आहेत, कॉलेजमधले आहेत. मला वाटते आपल्या सगळ्यांच्या हातात सर्वात प्रथम तर वर्ध्याचं भविष्य आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राचं आणि मग भारताचं, या भारताच्या भविष्याची जबाबदारी आपल्यावर आहे. आणि जेव्हा जबाबदारी तुमच्यावर असते तेव्हा तुमचे खांदेच नाही तर पुढचं तुमचं शरीर मजबूत असलं पाहिजे आणि शरीर मजबूत ठेवण्यासाठी नियमित व्यायाम करणं गरजेचं आहे. तर मला खूप आनंद होतोय सांगताना की भारतीय जनता युवा मोर्चाचे जे अध्यक्ष आहेत इथे, त्यांनी डॉक्टर पंकज भाऊ भोयार यांच्या मार्गदर्शनाखाली ही जी खुली मॅरेथॉन स्पर्धा घेतली आहे आणि इथे येण्याच्या आधी मी डॉक्टर पंकज भाऊ भोयार असतील किंवा आमचे हितचिंतक रोमी भाईंदर असतील यांच्याबरोबर एकंदरीत वर्धा जिल्ह्याच्या खेळाडूंसाठी स्पोर्ट्स कल्चर डेव्हलप करण्यासाठी त्यांच्याकडे ज्या योजना आहेत हे ऐकून मी ॲक्च्युली थोडं आश्चर्यचकित झालो की मी पहिल्यांदा या भागात येतो आहे. मी नागपूरपासून तळेगावला एकदा गेलो होतो रोमीजींच्या अकॅडमीवर, पण जेव्हा मी इकडे आलो पहिल्यांदा मी एवढं एक्सपेक्ट करून नव्हतं आलो की डॉक्टर पंकज भाऊंकडे एवढ्या योजना तयार असतील ज्या तुमच्या वर्ध्यातल्या लोकांसाठी आणि फक्त तरुण किंवा मध्यमवर्गीय लोकांसाठी नाही तर वृद्ध असतील किंवा शाळेतली मुलं असतील, या सगळ्यांसाठीच्या योजना तयार करण्याच्या त्यांच्याकडे बऱ्याचशे आयडियाज रेडी आहेत आणि त्याच्यावर ते आणि रोमीजी हे नक्कीच काम करत आहेत. पण या सगळ्याला सर्वात महत्त्वाची अजून एक गरज जी लागणार आहे ते तुमच्यासारखे स्पर्धक हे जास्तीत जास्त गर्दी जेव्हा करतील स्पर्धांमध्ये, त्यांनी निर्माण केलेल्या तुमच्यासाठीच्या योजनांमध्ये जेव्हा तुम्ही सहभाग घेताल तेव्हा त्यांना पण मला वाटतंय की त्यांच्या कामाची एक पावती मिळेल. त्यामुळं हे एक असं नातं आहे की फक्त त्यांनीच द्यायचं असं नाही, तुम्हालाही द्यावं लागणार आहे तुमचं योगदान, फक्त या वर्धा जिल्ह्यासाठी नाही तर महाराष्ट्रासाठी. त्यामुळे मला वाटतंय जास्तीत जास्त व्यायामाकडे लक्ष द्या. ह्या वयामध्ये तुमचं करिअर असेल, तुमचं कुटुंब असेल, तुमचं शिक्षण असेल, पण दिवसातला एक तास तुम्ही व्यायामाला दिला पाहिजे.
कारण मी स्वतः एक खेळाडू असल्यामुळे व्यायामाचं महत्त्व मला माहिती आहे आणि व्यायामामुळे सर्वात महत्त्व जे आपल्याकडे असतं ती म्हणजे शिस्त. आणि मोटिवेशन आणि शिस्तमधला फरक हाच असतो की आपल्याला मोटिवेशन हे ना एक काही गोष्टीमध्ये रिझल्ट मिळाले की आपलं मोटिवेशन कमी होतं, पण डिसिप्लिन हा असा भाग आहे की तुम्हाला रिझल्ट मिळो न मिळो, तुम्हाला डिसिप्लिन असं चालू ठेवतं प्रत्येक दिवशी, इरिस्पेक्टिव्ह ऑफ तुम्ही हारला किंवा जिंकला, तुम्ही आयुष्यामध्ये पुढं जात राहता. आणि याचं खूप मोठं उदाहरण आपल्यासमोर आहे, डॉक्टर पंकज भाऊ भोयार आहेत इथे. किंवा क्रिकेट क्षेत्रामध्ये मला जे काही यश मिळालं ते फक्त आणि फक्त सलग 20-25 वर्ष सातत्यपूर्ण मेहनत केल्यानेच. किंवा आज इथे सुनैना मॅडम आहेत ज्यांनी अमेरिकेला जाऊन वर्धा जिल्ह्याचं नाव आणि भारताचं नाव, महाराष्ट्राचं नाव नावलौकिक केलं आहे. मला वाटतं अशी खूप उदाहरणं आहेत आपल्यासमोर. आणि तुमच्याकडे आत्ता राईट एज आहे, या एजमध्ये तुम्ही मोठी स्वप्न पण बघितली पाहिजेत आणि त्या स्वप्नांचा पाठलाग केला पाहिजे. कारण मी तुम्हाला सांगतो, मी आयुष्यात लहान असताना तेवढं मोठं स्वप्न बघितलं नव्हतं, पण जसं जसं पुढे जात राहिलो तसं माझं स्वप्न मी मोठं करत गेलो आणि म्हणून मला आयुष्यात यश मिळालं. तर एवढंच बोलून मी पुन्हा एकदा डॉक्टर पंकज भाऊ भोयार, रोमी बाईंदर आणि सर्व उपस्थित मान्यवरांना याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. आणि जे स्पर्धक आहेत त्यांना मी म्हणेन, जे काय आहे 100% ते आज या स्पर्धेमध्ये पळताना देऊन टाका. घरी गेल्यावर तुमच्या शरीरामध्ये असं काही राहिलं नाही पाहिजे की मला अजून थोडं पळता आलं असतं किंवा अजून फास्ट पळता आलं असतं. तर प्रत्येक दिवशी 100% द्या. All the best.